Audio Jungle.
नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Liveच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिमायतनगर तालुक्यात स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडची नवी तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात प्रदेशाध्यक्ष माधवराव पाटील देवसरकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीत हिमायतनगर तालुक्यातील पदाधिकारी निश्चित करण्यात आले. अवधूत पाटील यांची तालुकाध्यक्षपदी, शिवकांत सूर्यवंशी यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. शहराध्यक्षपदी बालाजी ढोणे तर युवा अध्यक्षपदी मुन्ना शिंदे आणि युवा उपाध्यक्षपदी तुकाराम वानखेडे पाटील यांची नेमणूक करण्यात आली. या सर्व नव्या पदाधिकाऱ्यांना प्रदेशाध्यक्ष माधवराव पाटील देवसरकर यांनी नियुक्तीपत्र प्रदान करत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी जय्यत उत्साहाने स्वागत केले. हिमायतनगर तालुक्यातील या नव्या कार्यकारिणीमुळे संघटनेच्या कार्याला नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने या कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या महत्त्वपूर्ण मानल्या जात आहेत. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथून एक मोठी बातमी आलेली आहे. आज दुपारी ठीक 2 वाजता हिमायतनगर तहसील कार्यालयात नगर पंचायतच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी वार्ड आरक्षणाची सोडत पार पडली. या सोडतीत उपविभागीय अधिकारी श्री अविनाश कांबळे आणि तहसीलदार पल्लवी टेमकर यांच्या उपस्थितीत विविध आरक्षित श्रेणींसाठी वार्डाची विभागणी जाहीर झाली. हिमायतनगर नगरपंचायतच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी एकूण 17 वार्डांपैकी आरक्षणाची विभागणी जाहीर झाली. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते. चला आता पाहूया जाहीर झालेल्या आरक्षणाची विभागणी नेमकी कोणती आहे. प्रभाग क्रमांक 1 ओपन महिला, प्रभाग क्रमांक 2 ओपन पुरुष, प्रभाग क्रमांक 3 ओबीसी महिला, प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जमाती महिला, प्रभाग क्रमांक 5 ओपन महिला, प्रभाग क्रमांक 6 ओबीसी महिला, प्रभाग क्रमांक 7 अनुसूचित जाती पुरुष, प्रभाग क्रमांक 8 ओपन पुरुष, प्रभाग क्रमांक 9 ओबीसी महिला, प्रभाग क्रमांक 10 ओपन पुरुष, प्रभाग क्रमांक 11 ओबीसी पुरुष, प्रभाग क्रमांक 12 ओपन पुरुष, प्रभाग क्रमांक 13 ओपन पुरुष, प्रभाग क्रमांक 14 ओबीसी पुरुष, प्रभाग क्रमांक 15 ओपन महिला, प्रभाग क्रमांक 16 ओपन महिला, प्रभाग क्रमांक 17 ओपन पुरुष अशी या आरक्षणाची सोडत झाली असून एकूण 17 प्रभागांपैकी 17ही प्रभागाची आरक्षण सोडत संपन्न झाली. ही सोडत पारदर्शक पद्धतीने पार पडली असून महिलांसाठी 8 प्रभाग आणि विविध आरक्षित श्रेणींसाठी न्याय वाटप झाले आहे. म्हणून दर्शको, हिमायतनगर नगरपंचायतच्या आरक्षण सोडतीने स्थानिक राजकारणाला नवी दिशा दिली आहे. सामाजिक न्याय आणि महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे.
हा
नामाप्र महिला, प्रभाग 7 अनुसूचित जाती महिला, प्रभाग 8 सर्वसाधारण, प्रभाग 9 नामाप्र महिला, प्रभाग 10 सर्वसाधारण, प्रभाग 11 नामाप्र सर्वसाधारण, प्रभाग 12 सर्वसाधारण.
नांदेड महानगरपालिका मुख्य लेखाधिकारीपदी धनराज पांडे रुजू झाले असून नांदेड महानगरपालिकेत नुकतेच मुख्य लेखाधिकारी म्हणून धनराज पांडे यांची नियुक्ती झाली आणि त्यांनी कारभार स्वीकारला आहे. या निमित्ताने दैनिक श्रमिक लोकराज्याचे कार्यकारी संपादक श्री वैजनाथ स्वामी यांनी श्री पांडे यांची सदिच्छा भेट घेतली व त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत केले आहे. या प्रसंगी श्री शिवकुमार बुक्के, आकाशवाणी केंद्र नांदेड, श्री उमेश मुदखेडे, बालविकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड, श्री ओमकार स्वामी, महानगरपालिका व श्री गजानन पाटील इंगळे उपस्थित होते. बैठकीत नांदेड महानगरपालिकेच्या आगामी विकास कामांबाबत सौहार्दपूर्ण चर्चा झाली. श्री धनराज पांडे यांनी शहराच्या आर्थिक व्यवस्थापनात पारदर्शकता व कार्यक्षमतेवर विशेष भर देण्याचे आश्वासन दिले. या भेटीत परस्पर संवादातून नगरविकास, जनसुविधा आणि प्रशासकीय पारदर्शकतेबाबत सकारात्मक चर्चा घडून आली. मिरचीपूड डोळ्यात टाकून जबरी चोरी करणारा आरोपी नांदेड ग्रामीण पोलिसांनी 6 तासाच्या आत 1,22,850 रुपयाच्या मुद्देमालासह अटक केली आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी श्री ओमकांत चिंचोलकर, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण, व्यंकट कुसमे, पोलीस उपनिरीक्षक तसेच पोलीस अंमलदार अर्जुन मुंडे, सत्तार शेख, शेख समीर, शंकर माळगे, रवींद्र गवेंद्र सिरमवार, शिवानंद तेजवंद, वैशाली घोणशेटवाड यासह पोलिसांची नियुक्ती करण्यात आली होती. यामध्ये आरोपी शेख सलमान शेख अनवर, वय 28 वर्ष, व्यवसाय ऑटो चालक, राहणार खुदबेनगर चौरस्ता, हिंदुस्तान मेडिकल जवळ नांदेड हा आरोपी पकडण्यात आला आहे. या आरोपीजवळ नगदी 95,850 रुपये, सॅमसंग कंपनीचा टॅब किंमत 22,000 रुपये व बायोमॅट्रिक अंगठा लावण्याची मशीन किंमत 5,000 रुपये असा एकूण 1,22,850 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे मान्य श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कौतुक करून अभिनंदन केले आहे. नांदेड शहरातील गोविंदनगर परिसरातील नागरिक सध्या गंभीर पाणी समस्येला सामोरे जात आहेत. गेल्या काही दिवसापासून या भागात नळांमधून पिण्यायोग्य पाण्याऐवजी थेट गटाराचे दुर्गंधीयुक्त व दूषित पाणी येत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या पाण्यामुळे लहान मुले, वृद्ध आणि महिलांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत असून त्वचा रोग व पोटाचे आजार वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्यात आळ्या व कचरा निघाल्यामुळे नागरिक ही संतप्त आहेत. नागरिकांनी या संदर्भात महानगरपालिकेला वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही.
निवडणुकीच्या वेळी घराघरात येणारे नेते आता आमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहेत, अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी नागरिकांनी दूषित पाणी पुरवठ्याचा तत्काळ तपास करावा, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा त्वरित सुरू करावा, पाणी व गटार लाईनची तपासणी करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्या, या मागण्या केल्या आहेत. यासोबतच आजचे बातमीपत्र संपले. अशा तुमच्या भागातल्या ताजा घडामोडी पाहायच्या असतील तर Yuvarajya News Live पाहत राहा. Yuvarajya News Live म्हणजे बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.